नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झालीत. आता सकाळचे पावणे अकरा वाजले. देवपूजा वगैरे सगळं लवकर झाले सकाळी. आणि आता दिवे शांत, मी दिवे घासायला पण दिलेत. पावणे अकरा वाजले, कारण देवपूजा खूप लवकर झाली, साडेपाचलाच उठलेली. का तर दिदी आली, दिदीचे कपडे वगैरे खूप होते. दोन मशीन माझ्या कपड्यांच्या झाल्यात, पण आता तुम्हाला दाखवते खाली गोंधळ बघा. जेवण पण बनवून झालं, पहिले जेवण दाखवते. तर बघा चपात्या पण झाल्यात, चपात्या झाल्या. इथे थोडीशी भेंडी राहिली होती फ्रीजमध्ये. मी अशी भेंडी तळून शेंगदाणे कूट घालून बघा, कोकम वगैरे घालून लाल तिखटामध्ये भेंडी अशी बनवते. यशला आवडते अशी भेंडी. आणि इकडे रसा रसेदार मी चण्याची भाजी बनवलीत. आता कोथिंबीर संपली, कोथिंबीर अजिबात नाही, पण वाटणामध्ये कोथिंबीर होती म्हणून काही टेन्शन घेतलं नाही. बघा अशी चण्याची रसेदार भाजी बनवलीत. फक्त भात लावायचा राहिला आहे, तो थोडासा उशिरा लावेल, गरम गरम जरा. तर ही अशी आपली चण्याची भाजी रश्याची मस्त वाटते. भात का उशिरा लावणार, थोडासा भात राहिलेला रात्रीचा, तर मी असा फ्राय केला आहे आणि नंतर उशिरा लावेल, म्हणजे संध्याकाळच्याला पण होईल. तर हे चपात्यांचं तेल राहिले ते. आणि हे बघा, हे फूड प्रोसेसरमध्ये ना असे बऱ्यापैकी आपल्याला जे काय कटिंग करायचं असते त्यासाठी, काही खिसाय गाजर वगैरे खिसायसाठी जे आपल्याला जाड बारीक जे काही पाहिजे असते ना, काही काही बघा आपल्याला काही जाड पण खिसायचं असतं. हे बारीक आहेत, हे वाला बारीक आहे, हे जाड आहे. आणि याचे जे आपल्याला स्लाइस करायचे असतात काकडीचे, बीटचे, बटाट्याचे वगैरे असं म्हणू ना, तर ते स्लाइस करण्यासाठी हे, तर हे काढलेत मी इथून. आता मिक्सर वगैरे तिकडे उचलून ठेवायला लागतो. खाली ते नंदी बैल आलाय बघा, केवढा मोठा आहे, केवढे शिंग आहे त्याची बघा. आणि इथे नेहमीच येतो इथे बिल्डिंगच्या खाली. अरे बापरे, कंटिन्यू मान हलवतोय, असाच मान हलवतोय बघा. शिंग बघूनच भीती वाटते. बापरे केवढा मोठा आहे. इथे खाली या बिल्डिंगच्या खाली नेहमीच येत असतात, पण आज हा जरा वेगळाच आलाय. बघूनच भीती वाटेल कोणाला. आपल्या बिल्डिंगकडे नाही येत.
दाखवलं नंदी बाबा आलेत खाली, ते नंदीदेव खाली बघ एवढे मोठे. आणि बघा एक मशीन नॉर्मल कपड्यांची आणि दीदीचा हे कोट वगैरे होतो त्याचे वेगळे वेगळे मशीन करून घेतली मी. बॅगीमध्ये काय काय होतं सगळं काढून घेतलं, फक्त छत्री तिला संध्याकाळी लागेल कामावर जायला. ते भाभीला भांड्याची जाळी काढून ठेवली. चपात्या झाल्या पोळपट धुवून, इथं बाहेर सगळं मी स्वच्छ धुवून घेते म्हणून जाळी वगैरे इकडे काढून ठेवते. सगळ्या झाडांना पाणी घालून, आज फुलं नाही आलीत, अजिबात फुलं नाही आलीत, तर फक्त मनी प्लांट आणि तुळशी माताला इकडे ठेवलेलं आहे. बाकीचे झाडं सगळे बाहेर आहे आणि स्वच्छ मी बाहेर सगळं धुवून घेत असते. सकाळी झाडू मला सुकली वगैरे माझे मी पहिलं धुते, नंतर भाभीने धुतली नाही धुतली तरी चालते. पावसाचं वातावरण फक्त बारीक बारीक टिप टिप पाऊस चाललाय, बाहेर कपडे टाकायला सुद्धा वांदे होत आहे म्हणून टप ठेवला इथं. का तर दिदी झोपलेली बघा, दरवाजा लावलेला आहे, हा हा दरवाजा लावलेला आहे इथे. दीदीचं हे सगळं मेकअपचं सामान हे बघा, हे एवढं सगळं मेकअपचं सामान काढून ठेवलं तिचं साईडला, जे जे काय तिला लागतं. तिला मी थोडेसे पेन किलर वगैरे पण दिल्या होत्या, म्हटलं तिकडे काही डोकं दुखलं काय तर तिने घेतल्याच नाही, सगळ्या परत तसेच आणलंय. माझा फेसवॉश घेऊन गेलेली मी, हा वापरते इथे ग्लोचा, तुम्हाला मागे पण दाखवलंय, खूप छान आहे, क्लीन करते आपली त्वचा एकदम आणि फेअरनेस पण छान असतो याने. तर ही बॅग अशी रिकामी करून ठेवली, तिने ओले कपडे होते पेपर वगैरे घातलेला आणि देवाचं साहित्य असं वेगळं बांधून आणलेलं बघा तिने. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलंय. पण कपड्यांचा अजून हा एवढा गोंधळ, मला तिचे कपडे धुवायचे सगळे वेगळे वेगळे बघा. हा गोपी ड्रेस वेगळा धुवावा लागणार, जो एक नॉर्मल ड्रेस घेतलेला तिने असा शरारा तो वेगळा धुवावा लागणार. आणि साडी वगैरे, साडी एवढी सुंदर घातली होती ताईंनो तिने तिकडे, नॉर्मल अशी साडी नव्हती घातली, घागऱ्यासारखी साडी घातली होती ना, इतकी भारी वाटत होती ना. मी स्टेटस ठेवलेला, सगळे बोलायचे राधा राणी आहे, राधा राणी दिसती, एवढी भारी वाटत होती ही साडी तिला. आता हे सगळं मला धुवायचं आहे म्हणून मी असा पसारा आणि बॅग अशी तिकडे खिडकीमध्ये ठेवणार, थोडी हवा लागेल, ओल्या कपड्यांचा वास नको म्हणून. आता मी या कपड्यांची एक वेगळ्या वेगळ्याची मशीन लावते आणि मग तुम्हाला दाखवते दीदीने वृंदावरून काय काय आणलं आहे ते. कारण भाभी यायला उशीर आहेत अजून, पावणे अकरा झाले आत्ताशी, पावणे अकरा होत आहे. तर एक तास आहे माझ्याकडे, तो पण एक तासामध्ये मी सगळं आता इथं गोंधळ पडलाय तो सगळं आवरावरी करून घेते, पण तुम्हाला मशीन लावल्यानंतर दाखवते काय काय आणलंय. तर आता इथे बाथरूममध्ये येऊन बोलते ताईंना तुम्हाला. हे बघा, ही बाथरूमची आपली विंडो आहे आणि वरती ॲडजस्ट फॅन आहे, गरम पाण्याची वाफ सगळी बाहेर जावं म्हणून. गिझर वगैरे आपल्या विंडोच्या बाहेर आहे. इथे ही जी विंडो आहे याच्या बाहेर गिझर, पाण्याची मोटर वगैरे सगळे आपली तिकडे आहेत, बाहेरून आहे, आतमध्ये इथे काही नाही. इथे फक्त शॉवर आणि नळ आहेत. तर इथे काय आले तुम्हाला सांगते. मला एक ताई बोलली की तुम्ही मशीन कशी वापरताय काय, थोडंसं ते आम्हाला सांगा. फ्रंट डोअरचं काय म्हणजे कसं काय असतं, कुठली चांगली काय. मी तर तुम्हाला सांगेल, मी दोन्ही वापरून झाले, पण ही मशीन बेस्ट आहे. फ्रंट लोड आहे ना मशीन, एक नंबर मशीन आहे तुम्हाला सांगते. तर तुम्हाला आता ही कशी काय लावते ही थोडक्यात दाखवते.
मी दीदीचे नॉर्मल कपडे यामध्ये घातले. फक्त हा दरवाजा, दरवाजाला इथं बघा लॉक असते, हा दरवाजा घट्ट लागला पाहिजे. घट्ट नाही लागला तर मशीन चालू होत नाही. तरच स्टार्ट करायला येते बघा. आता ही माझी एल जीची आहे. आता हे नॉर्मल कपडे म्हणून मी आता जेव्हा साहेबांचे कपडे मी लावते बघा, हे कॉटन आहे, कॉटन मिक्स फॅ फॅब्रिक असतं, जे मिक्स फॅब्रिकला एक तास एकवीस मिनटावर लागते, जे आपले मिक्स कपडे असतात. इझी केअरला इझी केअरला इथं तीन तासावर मशीन लागते. आणि जे सायलेंट वॉश असतं, सायलेंट वॉशला मशीन आवाज करत नाही. रात्रीची वगैरे जर लावली, इथे सायलेंट वॉश आहे बघा, सायलेंट वॉशला अजिबात आवाज करत नाही ती, आपण जर ह्या ऑप्शनवर लावली तर. तर आपलं म्हणजे बघा स्किन केअर असते, बॉडी मुला लहान मुलांचे प्रत्येक गोष्टीचं ऑप्शन आहे बघा. आपल्या काही एलर्जी असते ना, तर त्यासाठी ह्या ह्या ऑप्शनला लावायचे. कोणाला स्किनचे काही प्रॉब्लेम असतात, लहान बाळाचे कपडे असतात, ह्या फंक्शनवर लावायचे असतात. आणि माझे डेली मिक्स फॅब्रिकवर असतात का एक तास एकवीस मिनिटावर असतात. आणि साहेबांचे जेव्हा लावते कॉटन, कॉटन आणि कॉटन प्लस म्हणजे एक दोन तासावर लागते, एक तीन तासावर मशीन लागते. तर खूपच खराब असले मी तीन तासावर लावते. आणि इकडं डेलिकेटेड असतं, तर हे डेलिकेटेडमध्ये पण जर तुमचे खूप जास्तच कपडे घाण आहे वगैरे तर ते. आणि हँडवूल म्हणजे आपले जे स्वेटर वगैरे असतात, स्वेटर वगैरे असं सॉफ्ट सॉफ्ट म्हणजे सॉफ्ट कपड्यांना आपल्याला खूप, तर प्रत्येकाला हे बघा. तर आता ही डेलिकेटेड पंचेचाळीस मिनिटावर लागते, हँडवूलला छत्तीस मिनिट म्हणजे फक्त स्वेटर वगैरे उलनचे कपडे असतात. तर प्रत्येक गोष्टीला तर असे आपले त्याला ऑप्शन आहेत बघा. तर आता नॉर्मल कपडे मी दिदीचे लावले, एकदम छोटेसे कपडे तीस मिनिटावर बघा. आता इथे ऑप्शन आले तीस मिनिटावर मी दिदीचे हे कपडे लावले. आणि जेव्हा आपल्याला मशीन क्लीन करायची असते बघा, ट्यूब क्लीन असती, ट्यूब क्लीनला इथं हे ऑप्शन येते. इथं किती बघा, एंड एंड होण्याच्या अगोदर एक ऑप्शन असतं एक तास तेहतीस मिनिटाचं. हे आपण जेव्हा मशीन क्लीन करतो ती लिक्विड टाकून किंवा पावडर टाकून, त्याची पावडर येते मशीनची, तर त्यासाठी दीड तासावर ही मशीन लागते ट्यूब क्लीनला. ते आपोआप पाणी घेते, आपोआप गरम पाणी वगैरे सगळं घेते. आणि ताई मला एक बोलत होती की मशीन ग गरम पाणी कसं घेते, आपण ह्या इकडच्या ऑप्शनला लावू ना छत्तीस मिनिटाला तीस मिनिटाला, तर गरम पाणी इकडे घेत नाही. आपण जेव्हा इकडे लावतो, आता याचे अंक लगेच येत नाही, जोपर्यंत कपडे घालत नाही आपण त्यामध्ये भरपूर, तर तोपर्यंत इकडे अंक येत नाही. हे दोन तास तीन तास आणि दीड तासावर आहे. तर इकडे गरम पाणी घेते, इकडच्या फंक्शनला सगळ्याला गरम पाणी घेते. इकडचे जे आहे ह्या नुलं वगैरे त्याला बिलकुल गरम पाणी घेत नाही मशीन, इकडच्या साईडला गरम पाणी नाही घेते. तर येत काय नॉर्मल आहेत म्हणून. आणि जितकं जास्त चालती मशीन तितकं गरम पाणी जास्त घेते कपड्यांना. तर आता बघा नॉर्मल कपडे आहेत म्हणून मी तीस मिनिटावर लावून दिलेत.
कळतंय की नाही त्यांना काय माहिती, मी सांगते, पण खूप सोपं आहे ही मशीन वापरायला, खूप सोपं आहे. आता बघा मी तीस मिनिटावर लावले दीदीचे कपडे, लगेच पाणी घ्यायला लागले. कारण जितकं जास्त वेळावर लावू आपण, जेवढं जास्त वेळावर लावणार तेवढं गरम पाणी घेणार. आणि यामध्ये बघा एका बाजूला लिक्विड घालायचं आहे. आता हे आपलं एरियलचं लिक्विड असतं, एका बाजूला लिक्विड आणि एका बाजूला आपण कम्फर्ट टाकू शकतो. इथे इथे एक साईडला कम्फर्ट, कपड्यांना छान सुगंध यावा म्हणून. तर असंही बस. आणि हे बंद करून द्यायचं आहे की भाभीला मी एक्स्ट्राचं साबण वगैरे ते ठेवत असते. बस पाण्याचं कॉक चालू आहे कंटिन्यू. आपल्या मोटरचं मोटर प्रेशरने पाणी घेते. हे बघा आपोआप पाणी घेते, इथे काही प्रॉब्लेम नाही. एकदा इकडनं घेते, लिक्विडच्या साईडने एकदा पाणी घेते आणि एकदा आपण जे कम्फर्ट वगैरे टाकलेलं असतं बघा इकडनं एकदा घेते. या बाजूने घेऊन झालं का पुन्हा जे एरियलचं लिक्विड घातलेलं असतं पुन्हा ह्या बाजूने पाणी घेते मशीन. हे बघा खूप सोपं आहे, काहीच करावं लागत नाही. कपडे झाल्यानंतर आपोआप ती आवाज देते आपल्याला आणि आपोआप बंद होऊन जाते, काही प्रॉब्लेम नाही. आणि एक कोणती मशीन जास्त पाणी घेते तर ह्या मशीनला खूप कमी पाणी लागतं. जी वरच्या झाकणवाली मशीन असती तर तिला पाणी खूप लागतं. माझ्याकडे होतं म्हणजे गावी पण तीच आहे बघा, खूप पाणी लागतं तिला. आणि थोडंसं जरी पाणी कमी असेल तिच्यामध्ये, एक मग्गाभर जरी पाणी कमी असेल तरी मशीन चालू होत नाही ती. तिला पाणी खूप जास्त लागतं. आणि हिला मशीन ह्या मशीनला पाणी खूप कमी लागतं आणि कपडे पण हिच्यामध्ये स्वच्छ निघतात, तिच्यामध्ये कपडे निघत नाही. मग ही जेव्हा ती वापर, मी तीन मशीन झालेले माझ्या त्या, पण त्यांना घासूनच टाकावं लागायचं. तर मी जे वापरलं आहे, जो मला अनुभव तोच त्यांनी तुम्हाला सांगते. शक्यतो याला प्रेशरमध्ये पाणी लागतं, त्याची काळजी घ्या. ती जर पाणी प्रेशरमध्ये असेल तर बिनधास्त ही मशीन घ्या तुम्ही फ्रंट लोडची, काहीच प्रॉब्लेम नाही. एल जी वगैरे चांगलीच आहे, बघा तुम्हाला जी वाटत असेल ती. पण आता मी ही वापरते तर मध्ये झालं तर माझ्यामुळेच प्रॉब्लेम झालेला ते कपडे वगैरे जे पायपुसणे वगैरे टाक, मी आता पायपुसणे अजिबात घालत नाही मशीनमध्ये, बिलकुल टाकत नाही. पापींना मी पैसे देते आणि हाताने धुवून घेते. पायपुसण्या वगैरे मी मशीनला अजिबात घालत नाही. त्याने काय होतं, त्यातली रेती बिती माती वगैरे जाऊन बसतं आणि त्याने प्रॉब्लेम येतो. तर आता ते नाही टाकत आहे मी. तर चला आता एक मशीन लावली. आता हे थोडेसे कपडे वगैरे त्या बाजूला जाऊन सुकायला टाकते हळू, दिदीला न उठवता, आवाज न करता. दीदी नव्हती तीन चार दिवस, तर बाकीचं वरचं वरचं सगळं आवरून घेतलेलं. आता गणपतीचं सगळी साफसफाई झाली, पण थोडंसं होतं वरवर, आणि जे अंथरूण वगैरे ते सगळे धुवून झाले. पण इथे जो आपल्या देवाऱ्याच्या खाली टेबल आहेत बघा, आता मी त्याला काढले तिथला पसारा. पण त्याच्या अगोदर काय केलं, हे देवाचे दिवे भाभीला घासायला दिलेत. पण ह्या काचा ज्या आहे ना, ह्या नेहमी मीच घासते, कारण ना फुटतात त्यांच्याकडून. मी आपला आता नवरात्रीमध्ये लागणार आहेत मला म्हणून सगळ्या काचा वगैरे. आणि हे गंगाजल आहेत, हे गंगाजल तिकडे आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये असतं देवाऱ्याच्या बाजूला, पण ते आता मी साफ करते म्हणून काढलं इथे.
आणि इकडे बघा, आता कितीक दिवस झाले साफ करून, अजून तीन हप्ते पण झाले नाही. पण कपाटाच्या खाली इकडे ह्या कपाट हिचे देवऱ्याच्या खाली असते. आता मी पुसायलाच घेतलेलं होतं, पण म्हटलं बघू दे तरी. भाभी काय करतात, झाडू मारता मारताना असं इकडे तिकडे झाडू करून असं सरकून जातो. आणि बघा लगेच एवढी घाण झाली तिथे इतकी एवढी टेबलच्या साईडने. आणि आता इकडे वरती वगैरे मी सगळं झाडू मारून घेतलं, जाळं बिळं काहीच नव्हतं, पण फक्त टेबलाच्या खाली घाण गेली तिकडे. आणि याला कसं खाली चाक आहेत, टेबलाला खाली चाक आहेत, म्हणून मला पटापट इकडे तिकडे सरकायला होतो, आरामात सरकतो, काही नाही होतं आहे. एकटी पण मी जड खूप आहे, खूप जड आहे, तर मी एकटी आरामात सरकवते. पण आता पहिलं म्हटले क्लीन करून घ्यावा ते भाभी यायच्या आतमध्ये. आणि एवढं भारीत ना एकच कपडा जरी मारला ना इथं लगेच पटकन हा स्वच्छ होऊन जातो. कदाचित मी हाच सरकून आहे ना याच्यावर ह्या वेळेला घट मांडणार आहेत, थोडासा इकडे घेऊन असा विचार चालला आहे माझा. मी टीपॉयवर मांडते, पण असं चालला विचार की आता इकडे घेऊन इथं घ घट मांडायचा वरती देवांच्या बरोबरीने. बघू काय काय होईल आता. मी इथे दीड वाटी तांदूळ घेतले आपले, जे मी सुरती कोलम जे भाताला वापरते तेच घेतले. रेशनचे तांदूळ नसतात आपल्याकडे, आपलं रेशन वगैरे नाही भेटत. आणि एक वाटीला कमी मी उडदाची सफेद डाळ घेतली, चांगली तीन पाण्याने धुवून घेतली स्वच्छ. आणि हे बघा, हे तांदळामध्येच अर्धा चमचाभर मेथी भिजत टाकते त्याबरोबर भिजायला. हे आता चांगलं पाच सहा तास तरी भिजू देणार आहेत, नंतर बारीक करणार. हे मेथी आणि तांदूळ एकत्र भिजत घातले का चांगली गरमाई असते त्याला. पाच सहा तास भिजून ठेवते असंच, जेव्हा वाटेल तेव्हा दाखवते तुम्हाला.